हर हर महादेव. नमस्कार, मी doctor Megha Maturkar, interior designer, reiki grandmaster, ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ तुम्हा सर्वांचे या कार्यक्रमात स्वागत करते. आज आपण मृग नक्षत्राची माहिती पाहूया. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात येणाऱ्या 27 नक्षत्रापैकी 9 नक्षत्र ही पावसाची असतात. पावसाच्या नक्षत्राची सुरुवात जरी रोहिणी नक्षत्रापासून होत असेल तरी पावसाच्या आगमनाचा खरा आनंद हा मृग नक्षत्रापासूनच सर्वत्र साजरा केला जातो. मृगशीर्ष नक्षत्रात सूर्य आला की भारतात पावसाळा सुरू होतो. मृग हे खगोलीय विषुववृत्तावर असलेले आणि पृथ्वीच्या सर्व भागातून दिसू शकणारे एक मुख्य नक्षत्र आहे. रात्री आकाशातले सर्वात सहज ओळखणारे हे नक्षत्र आहे. खगोलशास्त्रानुसार मृगाचे 2 चरण वृषभ राशीत आणि उरलेले 2 चरण मिथुन राशीत येतात. मृग हे जगभरातून दिसणारे एक महत्त्वाचे नक्षत्र आहे. रात्रीच्या आकाशात हे नक्षत्र अगदी पटकन ओळखता येते. या नक्षत्रात राजन्य, काशी, सेफ हे तारे आणि ओरायन व घोड्याच्या डोक्यासारखे दिसणारा अश्वमुखी हे दोन तेजोमय अभ्रिका, निहारिका आहेत. हे सर्व ठळक तारे आकाश निरीक्षकाचे लक्ष आपोआपच वेधून घेतात. या नक्षत्रात जन्म झालेले लोक कसे असतात? वैदिक ज्योतिषानुसार मृग नक्षत्र ही शेवटच्या स्थानावर येते. याचा निर्मितीची एक कथा आहे. एक दिवस भगवान ब्रह्मा आपल्याच मुलीच्या मोहात पडले. यामुळे भगवान शंकरांना राग आला. त्यांनी ब्रह्मदेवावर बाण सोडला. शंकराचे ते रौद्र रूप पाहून ब्रह्मा भयभीत झाले व आकाशाकडे धावायला लागले. जेव्हा कोणता मार्ग सापडला नाही तेव्हा मृगाचे रूप घेऊन आकाशात विहार करू लागले. त्यावेळी ब्रह्माजीच्या त्या सुंदर मृगाच्या रूपात पाहून त्यांना या रूपात नक्षत्रामध्ये स्थान मिळाले आणि मग मृग नक्षत्र असे त्याचे नाव पडले. त्याबरोबर अशी सुद्धा कथा आहे की शंकराच्या बाणाने ब्रह्मदेवांना आजही माफ केले नाही. आज सुद्धा हा बाण नक्षत्राच्या रूपाने मृगरूपी ब्रह्माजीचा मागे आहे. या नक्षत्रात जन्म झालेल्या लोकांवर मंगळाचा प्रभाव. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक नक्षत्राचा कोणता ना कोणता ग्रह हा स्वामी असतो, ज्याचा प्रभाव त्या नक्षत्रात जन्म झालेल्या लोकांवर पडतो. मृग नक्षत्राचा स्वामी मंगळाला मानले गेले आहे. हेच कारण आहे की या नक्षत्रात जन्म झालेल्या लोकांवर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. सकारात्मक गोष्टी. या नक्षत्रात जन्म झालेले लोक खास असतात. ज्योतिष शास्त्रानुसार या नक्षत्रात जन्म झालेल्या लोकांचा प्रेमावर अतूट विश्वास असतो. या व्यतिरिक्त दैनंदिन रोजच्या कामावर त्यांचा जास्त विश्वास असतो. त्यामुळे अशी माणसे घाईगडबडीत काम व नोकरीत बदल करत नाहीत. या नक्षत्रात जन्म झालेली माणसे जे काम हातात घेतात त्यात पूर्ण मन लावून मेहनत करतात. त्यांचे व्यक्तित्व रूप आकर्षक असते. या नक्षत्राला सर्वगुणसंपन्न, शुभ, नपुसक नक्षत्र सांगितले आहे. जर पार्वतीची पूजा केली तर जीवनात सकारात्मक बदल होतात आणि मार्गातील अडथळे दूर होतात. नकारात्मक गोष्टी. या नक्षत्राला दक्षिण दिशेचा स्वामी मानले जाते. या नक्षत्राच्या जातकाला लहानपणी वेगवेगळे आजार होतात. स्त्रियांना गर्भाशी संबंधित समस्या, श्वासाशी संबंधित समस्या असतात. ही झाली या नक्षत्राची माहिती. पुन्हा भेटूया पुढच्या नक्षत्रासह. कुंडली काढणे, लग्न जमवणे, नोकरी, घर, व्यापार अशा विविध समस्या सोडवण्याकरिता संपर्क करावा. नमस्कार.
77 वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी, अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केटजवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा 8605245080. Landline number 07122567747.